शेतकरी मित्रांनो, आज आहे 29 तारीख, 29/12/2025. म्हणजे मागच्या 15 दिवस झाला आपल्याला गाडी भेटली नव्हती कसलीच आणि आज गाडी आली. आज आपल्याला बरोबर 20 नांगर भेटलेले आहेत. तर 20चे 20 नांगर बुक झालेत बरं का सगळेच. याच्यातलं एक पण नांगर शिल्लक नाही आहे. तर सगळ्यांची आपण नावं लिहून ठेवलेली आहेत. हे बघा, नावं दाखवतो तुम्हाला. नंदकिशोर नलगे शिरूर, अविनाश शेलार शिरूर, प्रशांत शिवले शिरूर, भास्कर कुलकर्णी शिरूर, महेश शितोळे शिरूर, लता बोंडवे शिरूर, अनिल फराटे शिरूर. अजून आपण पुढचं बघू. हे झाले आपले 7 नांगर. हे बघा, राहुल चिकणे पुरंदर, दशरथ दळवी पुरंदर, निखिल कामटे पुरंदर, माहूर दळवी पुरंदर. हे झाले 4. तर बघा, अंबादास काळे दौंड, उद्धव बारवकर दौंड, राजेंद्र शितोळे दौंड, संगीता खताळ दौंड, निलेश गायकवाड बारामती. आणि आता आपण पुढचे अजून 4 नांगर आले, त्यांचे पण नावं दाखवणार तुम्हाला. म्हणजे आता जर बघितलं ना, एकही नांगर शिल्लक नाही. आलेच्या सगळे जेवढे 20 आले ते 20चे 20 दिले देऊन टाकले आपण. हा बघा, देवेंद्र फोडसे जुन्नर, बाळू डुकरे जुन्नर, सुभाष गाडगे जुन्नर आणि हे मनोज सनस भोर. म्हणजे ह्या लोकांनी आज 1.5 महिना झालं पेमेंट टाकून त्यांना आत्ताशी नांगर भेटलेले आहेत. आज किती आज तर किती तारीख आहे? 29. म्हणजे 29 तारखेला त्यांना नांगर आपण 29, 30, 30 तारखेपर्यंत या 2-3 दिवसात सगळे नांगर दिले देऊन टाकणार आहे. आता तुम्ही पण नांगर घेताना विचार करू नका. आता Lemken घेतलाच पाहिजे आणि घ्यायचाच, आता नाही विचार करायचा. क्वालिटी आणि क्वालिटीच.